आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जायखेड ताराबाद रस्त्याच्या दरम्यान सोमपूर गावालगत स्कॉर्पिओ गाडीचा भीषण अपघात झाला. या अपघातात जायखेडा येथील भावेश कैलास आहिरे वयवर्ष 23 या युवकाचा जागीच मृत्यू झाला, तर गौरव संजय शेवाळे वयवर्ष 23, पवन वसंत नाहिरे वयवर्ष 19 या दोघांना जब्बर मार लागल्याने ते गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून अन्य 5 युवक किरकोळ जखमी झाले आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की जायखेडा येथील 7 ते 8 युवक मित्राच्या हळदीच्या कार्यक्रमात नाच गाण्याचा आनंद घेऊन रात्री 12 वाजेच्या दरम्यान स्कॉर्पिओमधून ताराबाद येथील हायवेवरील हॉटेलवर चहा पिण्यासाठी जात होते. सोमपूरपासून काही अंतरावर गेल्यानंतर चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी थेट झाडावर जाऊन आदळल्याने भयंकर अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की गाडी चालवणारा युवक भावेश कैलास आहिरे याचा जागीच मृत्यू झाला, तर गौरव संजय शेवाळे व पवन वसंत नाहिरे हे दोघेही गंभीर जखमी झाले, तर अन्य 5 जण किरकोळ जखमी आहेत. किरकोळ जखमींपैकी काही युवकांनी गावात भ्रमणध्वनीद्वारे घडलेल्या घटनेची माहिती दिली. या दरम्यान सुदैवाने गावातील आयसर गाडी याच मार्गावरून जात असताना या गाडीतील चालकाने गाडी थांबवून सोबत असलेल्या अन्य व्यक्तींच्या सहकार्याने अपघातग्रस्तांना मदत केली. अपघाताची माहिती गावात समजताच नातेवाईक व इतर नागरिकांनी पोलिसांसोबत घेत घटनास्थळी धाव घेतली व जखमींना बाहेर काढून तातडीने रुग्णालयात पाठवले. या अपघातात गाडीचा अक्षरशः चेंदामेंदा झाला आहे. जायखेडा पोलिसात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप शेळे हे करीत आहेत. मयत भावेश आहिरे हा प्रतिष्ठित व्यापारी कैलास आहिरे यांचा एकुलता एक मुलगा होता. या घटनेनंतर जायखेडा व परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत असून संपूर्ण गावावरती शोककळा पसरली आहे. आज दिवसभर गावातील सर्व व्यवसाय स्वयंपूर्तीने बंद ठेवण्यात आले होते. भावेशवर जायखेडा येथे शोककुल वातावरणात काल दुपारी 1 वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या पश्चात आई, वडील व 3 बहिणी असा परिवार आहे. बागलाण वृत्तांतसाठी प्रशांत भामरेसह संदीप सोनवणे.